कोणाला उठवायला?
पुढे चल, चल पुढे, चल पुढे, चल पुढे,
तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ काढ,
मी सारथी महाराष्ट्र असे
हा चल चल पुढे,
व्हिडिओ काढ तू.
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नये.
चल पुढे, चल.
मी आंदोलक नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
हाय
कोण आहे तू?
हा, आयडी आहे.
आयडी,
असे प्रतिनिधी आहे.
चल चल पुढे,
मला
व्हिडिओ काढ तू.
चल पुढे, चल.
तुम्ही काय बोलू नये. मी आंदोलक नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
हाय
कोण आहे तू?
हा, आयडी आहे.
आयडी दाखव आयडी.
चल पुढे, चल जा जा.
आयडी आहे. मी आंदोलनाला
जी आर घे
नाही जाणार,
बसलेलो नाही.
तिकडून, तिकडून पोलिसांमधून जा.
नाही जाणार,
आंदोलनाला बसलेलो नाही.
जी आर घे, जी आर घे तिकडे.
नाही जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घे.
जा मग घे, जा घे, जा घे.
काय मग काय एवढी का झोंबली तुम्हाला? बॅनर लावली का? काय बॅनर लावली तर झोंबली तुम्हाला? हा, त्यांनी चुकीचं केलं, त्यांचे बॅनर लावला ना, तुम्हाला काय एवढं झोंबायची गरज होती? नाही नाही, मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना, आता मी कोणाला कसं हात लावायचं मी बघ.
हो रे, दोन मिनिट थांबा.
नाही नाही, माझ्या बापाच थोडी कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे. तुम्हीच वातावरण चिघळताय ना. मी बघतो ना माझ्या पद्धतीने आता कसं करायचं. त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा? कोण आहे तो? तुम्हाला धक्का का दिला? का धक्का दिला? व्हिडिओ चालू करे. मला धक्का का दिला तुम्ही? तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा? तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला? कसं काय तुम्ही मला धक्का दिला सांगा ना. तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे. इकडे मला कसं हात लावायला आले? पोलिसांना सांगायचं ना. इकडे असं समोरून गेलं, यांचा चेहरा दाखवू. हे आर डी मेश्राम, तुम्हाला हात नाही लावला, तुम्ही मला धक्का दिलाय.
हा, धक्का दिला तुझ्याकडे परमिशन आहे का सांग पहिले.
अरे परमिशन लागते, त्याचं पत्र दाखवा मला.
हो जा ना मग पोलिसांमधून घे, पोलिसांमधून घे जा.
तुम्ही कोण मला विचारणार आहे? तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
का तू कोण तू तू कोण मला विचारणार?
तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
तू कोण मला विचारणार?
तुम्ही काय आले?
तू मला कोण विचारणार?
मी आंदोलन करतोय, मी टॅक्स भरतो, मी टॅक्स भरतो.
तू कोण? दाखव, दाखव ना मग टॅक्स भरतो.
तुम्ही महानगरपालिकेत भरतो, महानगरपालिकेला विचारा टॅक्स.
दाखव ना मग, दुसऱ्या भरतो
तुम्ही कोण? तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून? पोलीस स्टेशन मला उठवेल ना.
पुढे घे रिक्षा घे.
हे आर डी मेश्राम, भ्रष्ट आयुक्त अनिल कुमार पवार यांचे बॉडीगार्ड, यांनी आज जबरदस्ती मला आंदोलन उठवलंय.
हा मग पोलीस हा सांग.
त्यांचा काय अधिकार? तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला? तुमची ड्युटी काय? अधिकार आयुक्ताची बॉडीगार्ड हे करणं. तुम्ही मला उठवायला कसे आले? ते काम बोळींज पोलीस स्टेशन तर तुम्ही का आले मला उठवायला? आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच? धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून. हा वर्दीचा माज हा आर डी मेश्राम दाखवतोय मला. आता पण तुमच्याशी रिस्पेक्टनी बोलत होतो.
लाजा वाटले पाहिजे तशा पोलीस प्रशासनाला. हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना, चाटुगिरी, म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात. अरे मग काय मला उठवायला कशाला आले? मी करतो ना. काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर.
तो बसला कसा डायरेक्ट?
अरे मग लेखी दिलं मी, तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
तो पोलिसांना घे ना लेखी जाऊन. पोलीस पोलिसांमधून घेऊन ये लेखी. तो काय बसला कुठे रे?
काय मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला, तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
कुठे कुठे रे?
तुम्ही उठवलंच कसं मला? अरे तुमचा अधिकार काय मला उठवायचा?
दोनशे मीटर तू लांब बसतो त्याच्यावरून.
अरे दाखवा ना मला जी आर. मग तुम्ही द्यायचं ना आणून.
घेऊन घे पोलीस. मी कशाला देऊ?
उठवायला तुम्ही का आले मला?
मी कशाला देऊ? तिथं पोलिसांना जाऊन घे.
तुम्ही मला उठवायला का आले?
पोलिसांमधून घे.
अरे तुम्ही मला उठवायला का आले?
पोलिसांना तुम्ही जाऊन घे.
तुम्ही मला उठवायला का आले?
जी आर पोलिसांना जाऊन घे.
घेऊन यायचा जी आर, मी घेईन, तू घेऊन ये.
जा घे, तू घे, तू घे जा, तू घे जा, तू घे, चल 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 पुढे, चल पुढे.
तू मला कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला? ए व्हिडिओ काढ,
मी सारथी महाराष्ट्र वसई
हा चल, चल पुढे,
व्हिडिओ काढ तू.
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नाही.
चल पुढे, चल.
मी आंदोलक नाही.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
मी
हाय आयडी
कोण आहे तू?
हा I T I
दाखव आयडी.
चल पुढे, चल जा जा.
I T I मी आंदोलनाला
जी आर घे
नाही जाणार,
बसलेलो नाही.
तिकडून, तिकडून पोलिसांमधून घे जा.
नाही जाणार, नाही
जी आर घे,
आंदोलनाला बसलेलो नाही.
जाणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेत, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत, जा, नाही घेत, नाही घेत,
जी आर घे तिकडे. जा मग घे, जा घे, जा घे, जा घे, जा तिकडे जाऊन घे, जा तिकडे जाऊन घे, जा घे. इकडे घे, चल चल. हा जा. जा, जा ना मग.
दाखवतो ना,
नाही जात ना. तू कोण सांगणार मला जा?
हा तू पण मला कोण सांगणार मग?
मी कुठे बोलतो तुला जा? तू जा ना तर बस, तू जा ना तर बस.
तू मला जीआर घ्यायला तू मला जीआर घ्यायला चालला मग. मग तू सांग जीआर घे ना तू.
मी कशा जी आर घेऊ?
तू बोला जीआर दे म्हणून, मग जा म्हणा मग.
अरे मग तू काय मला उठवायला आला? तुझं काय काम आहे मला
तू कशाला आला मग?
घ्या
उठवायचं?
तू कोण आहे मग?
व्हिडिओ चालू ठेव रे.
परमिशन आहे का तुझ्याकडे?
तू कोण मला उठवायला आला?
घ्या,
तू कोण आहेस?
तू कोण मला उठवायला येणार?
हे घ्या.
तुझ्याकडे आहे का जीआर?
पोलीस पोलीस स्टेशनचे होय,
माझा
जीआर आहे का
पोलीस पोलीस स्टेशनचे
रजिस्ट्रेशन नंबर बघा, रजिस्ट्रेशन नंबर
तुझ्याकडे? नाही सर.
अधिकारी येतील उठवायला. तुझी इकडे ड्युटी आहे का?
तुझी जी आर आहे का बसायचा?
अरे माझ्याकडे जी आर, तू आंदोलनासाठी जी आर मागतो. तुम्ही काय पोलीस झाले?
तू दाखवून बोलू नको. तू दाखवून बोलू नको.
तुम्ही आंदोलनासाठी बोल.
होय, इथे काढ
काढा फोटो.
अरे तुम्ही मला
ना.
माझा सगळा अधिकार आहे.
उठवलं काय मग?
मी तुम्हाला
हा, तुझा फोटो काढून तर काय
मला सांगते काढ रे फोटो, काढू दे.
हा, त्याचा पण काढ रे, त्याचा पण काढ.
हा तुमचा अधिकार काय मला धक्का बिक्का देण्याचा?
पासवर्ड कर रे.
गुन्हा दाखल करा ना माझ्यावरती.
दाखवला ना तुम्हाला आहे मी.
हा, मग ते खोल ना, मला फोटो काढू दे तुझ्या.
बस झालं. साहेबांना दाखवेल, त्यांना पण दाखवेल तुम्हाला. हे बघा, सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे.
ना तुझ्या आयडीचा फोटो घ्यायचा ना.
दाखव, अरे काढू दे फोटो, घे काढ.
रजिस्ट्रेशन नंबर आहे बघा.
असू दे ना, दे दे दे. अरे दे फोटो दे, तुझा फोटो दे ना, काढतो मला.
दाखवलं ना, बस झाला ना.
तू काढतो, आम्हाला पण काढू दे.
मग या. हा,
पासवर्ड कर रे. लॉक का करतोय?
लॉक खोलून गेलेलं तुम्ही लॉक करता बाजूने.
मी कशाला लॉक करू रे? मला काय गरज पडलाय?
हा सांगितलं, येतात ते.
हा, येतात येतात ते.
काय बोलून घ्यायचं? या ही पद्धत अशी वापरत असतील ना, वरतीचा जोर मला दाखवत असतील, मी नाही घाबरत. मी आंदोलनावर बसलोय, मला आंदोलनावरून बसणे उठवण्याचा अधिकार हा पोलीस पोलीस स्टेशनला आहे, यांना नाही. हे कोण आहेत? आयुक्तांचे बॉडीगार्ड आहेत. मग यांनी का मला उठवायचा प्रयत्न केला किंवा उठवलं का? मला धक्काबुक्की केली? यांनी मला सांगावं.
बरं, तुम्ही वीट घेऊन काच फोडायला गेले होते?
नाही नाही,
गेले होते?
मी येतो, मी येतो, मी येतो,
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी, याला पण घ्या. मी काय काच फोडायला नाही गेला, मी व्हिडिओ काढतो, माझं तेवढं काम आहे.
मी मी फोडण्याचा प्रयत्न केलेला नाही.
पत्रकार आहे, माझ्यावर गुन्हा दाखल करायचा तर करा.
तसं त्यांचे बॉडी मला नोटीस आहे.
पत्रकारावर गुन्हा दाखल करता, आम्ही पत्रकार परिषद भरवतो ना, मग किती पत्रकार इकडे बोलवतो बघा.
मी आहे ना इथे, मी आंदोलनाला आलेलो आहे. ऐका ना.
नाही, मग तेच तेच आंदोलनच आहे. परमिशन आहे, परमिशन इकडे बघा.
हो, तुम्ही माझ्याशी नाही बोलू नका. मी त्या हे बघा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो, परमिशन आहे का? परमिशन परमिशन आहे का मग?
मी पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनला. मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे.
मग तेच आपण बघूया. चला, चला, तुम्हाला काय वेगळं काय बोलतो?
नाही नाही, मला माहिती आहे ते.
हा, मग चला.